रामराजे भैरवनाथ ताकभाते, श्रीपतपिंपरी सरपंच. अं, आमच्या गावचं रोडच्या अं, अतिशय दुर्दैवी अवस्था होती. एक व्हिडिओ काढून आणला होता भाऊगड, अं, सगळे चिखल पाणी. आता ह्या वेळेस तर भाऊनं लगेच ते एक महिन्यात झाला. आम्ही शेतकरी ह्याच्या आधी पण आलतो एक महिन्यापूर्वी, तर लगेच महिन्यात तर मंजुरी आणली त्याला साडेसात कोटी स- श्रीपत पिंपरी ते गुरपुडी ही रोड आणि एक श्रीपत पिंपरी ते भोंजे रोड ही तर कालांतराने आमचे बँक जवळ असल्यामुळे ती I D B bank तिकडं आहे आणि भोंजेवाल्याची बँक आम्हाला इकडं दळणवळण अं, चांगलं असल्यामुळे ती शेती काळ्या शेतीत रोड होता. तर ते मुख्यमंत्री सडक योजनेत आठ कोटी एकोणनव्वद लाख मंजूर केले भाऊनं, ती सिमेंट रोड होणार. त्याबद्दल आम्ही सगळे शेतकरी येऊन भाऊचा सत्कार करायला आला.
हो बस.